रुद्रांश त्याच्या पप्पासोबत आहे. दे आवाज. दे दे ना आवाज मोठ्याने. एकटी जाते तू, चाली चाली कर. छी, ती चप्पल घालू नये बाळा, चिखल आहे त्याच्यामध्ये. छी छी छी, <laughs> घालू नये. ती पण नाही घालायची, ती पण पाय भरण बाळा, पाय धुवावं लागेल परत. छी छी. माव आली का रे? माव आली? कुठे माव? नाही आली माव. चला मग. नाही आली. आवाज दे ना. दे अजून मोठ्याने आवाज. नाही उठत. बर, चल. त्याला सकाळी सकाळी फिरायला खूप आवडतं. सकाळी उठलं की त्याला लगेच वाटतं की बाहेर यावं, कारण की बाहेरचं वातावरण खूप छान होतं. आणि आत्ता पाऊस पण बंद आहे, कारण की आता पावसाळा संपलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आता सप्टेंबर चालू आहे आणि पावसाळा बंद झाला आहे. मी पावसाळ्यामध्ये पण मला ब्लॉग्स वगैरे कंटिन्यू नाही करण्यात आले, कारण की रुद्रांशला पण म्हणजे बाहेर घ्यायला म्हणजे पावसात वगैरे घेता येत नव्हतं आणि खेळायला त्याला. Hello guys, welcome to my new vlogs. तर आजचा ब्लॉग्स आहे बाहेर, कारण की आम्ही आज बाहेरच काढणार आहोत. तर आज कुठं जायचं बाळा? कुठं जायचं? कुठं जायचं? डुशूम घ्यायला. <laughs> आमच्या बाळाच्या डुशूम आहे. चल. आज डुशूम घ्यायला. आता कसं रुद्रांश रडतो आहे ना. <laughs> डुशूम घ्यायला जायचं बाळा. आत्ताच आम्हाला पायी जायचं आहे, थोडंसं लांब आहे घरापासून, थोडंसं आहे लांब. थांब. चला चला, उशीर झाला. चल. जायचंय डिशूम घ्यायला जायचंय. रडणार नाही ना तू? नाही रडणार? नाही रडत आमचं बाळ, अजिबात नाही रडणार ना? बघू ना मग आता तिथं डिशूम दिल्या, बघू ना रडतो का नाही. बघू ना, बघू ना, तिथे गेलं बघू ना. आता नाही नाही म्हणतो ना, तिथे गेल्यावर कळतंय कसं होतंय ते.
तिथे गेल्यावर कळते कसे होते डिशूम दिल्यावर, डॉक्टर मामाकडे दिल्यावर, है ना? खाली उतरतो नको, शूज नाही घातला. नाही, खाली नाही उतरायचं, मम्मापाशीच बसायचं ना. आत्ता आलेलो आहोत आम्ही अंगणवाडीमध्ये बाळाचा डोस घ्यायला, कारण की चलत यायचं म्हटल्यावर वेळ लागला. आत्ता बाळाचा डोस घ्यायचा आहे. रुद्रांश त्याच्या पप्पासोबत आहे. बाळा नाही रडत. आमच्या बाळाचा डोस पण झालाय आणि आमचं बाळ रडलं पण नाही ना. थोडं रडलं ना, बघ ना बाबू, रडलं तू? रडला नाही? हसून दाखव एकदा. हे नाही रडत हो, हुशार आहे, अजिबात नाही रडत. दोन दोन डोस झाले पण अजिबात नाही रडत ना. चला आता आता घरी जायचं. हां, का रडायला मग दिसतो? काय होतं? पाय दुखतो बाळा? पाय दुखतोय? टुच्चू टुच्चू केलं? कोण केलं टुच्चू? तू रडत नाही म्हटलायस ना? म्हणलं ना तू रडत नाही, मग का रडला तू? आता आले आमचं घर जवळ आणि आता घरी गेले की रुद्रांश झोपणार आहे ना बाळा तू? आज चाली चाली करत गेलो ना बाळा आपण? चाली चाली गेली ना आज? गाडीवर नाही गेलो ना? रिक्षाने पण नाही गेलो ना? आणि चाली चाली करत नाही. आणि तू रडला पण नाही ना? पाय दुखत नाही तुझा? नाही ना? उतरू नको खाली, खाली नाही उतरायचं आता. घरी गेल्यावर डायरेक्ट घरी गेला घरी. चल. बाळा, पाय दुखतो का? दुखतो पाय?